नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यात अगोदर तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त झाल्यावर जीवनामध्ये खूप चांगले आणि अमूल्य बदल घडून येतात, त्याबद्दल भक्तांना प्रचिती येत असते. ते नेमके कसे बदल असतात आणि कसे बदल घडून येतात याबद्दल मी तुमच्यासोबत थोडंसं बोलणार आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिला बदल आहे मानसिक आणि भावनिक बदल. मानसिक आणि भावनिक बदलामध्ये सगळ्यात पहिला बदल येतो निर्भयता आणि आत्मविश्वास. स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यामुळे भक्तांच्या मनात अटूट विश्वास निर्माण होतो. जीवनातील कोणत्याही संकटात आणि कोणत्याही परिस्थितीत स्वामी आपल्यासोबत आहेत ही भावना मोठी शक्ती देत असते. त्यामुळे निर्भयता आणि आत्मविश्वास माणसामध्ये येत असतो. मानसिक आणि भावनिक बदलामध्ये दुसरा बदल होतो तो म्हणजे शांती आणि समाधान. दुसऱ्या बदलामध्ये आहे शांती आणि समाधान. शक्तीमुळे मन शांत होते. आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमुळे गोष्टीकडे स्वामी कृपा म्हणूनच माणूस पाहतो. म्हणजे जो स्वामी भक्त असतो ना, तो जीवनामध्ये कोणतीही गोष्ट घडून द्या, आनंदाची घडू द्या किंवा दुःखाची घडू द्या, ह्या सर्व गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो असतो का तो माणसाचा विकसित होतो आणि स्वामीची कृपा म्हणूनच आपण त्या गोष्टीकडे पाहतो. त्यामुळे कोणत्याही घटनाचा जास्त आनंद होत नाही, जास्त दुःखही वाटत नाही आणि आपण कोणत्या गोष्टीचा स्वतःला जास्त त्रासही करून घेत नाही. एक प्रकारे आपल्याला समदृष्टीच आलेली असते. समदृष्टी म्हणजे काय, तर आपल्याला कोणत्याही गोष्टीला समजून कसं घ्यायचं आणि समाधानी कसं राहायचं हे कळलेलं असतं. मानसिक आणि भावनिक बदलामध्ये तिसरा बदल आहे चांगले विचार आणि विवेक विचार, म्हणजेच विवेक आलेला असतो आपल्यामध्ये. तर याबद्दल बोलायचं झालं, ज्यावेळेस आपण स्वामीच्या भक्तीमध्ये मग्न होतो, स्वामीचं नामस्मरण करतो, तसंच स्वामींच्या विचाराचे स्मरण करतो, तर त्या त्या गोष्टीने आपले विचार चांगले होतात, सकारात्मक होतात आणि आपण चांगल्याच विचारामध्ये रुळू लागतो आणि ज्या वाईट गोष्टी आहेत, वाईट कर्म आहेत त्याच्यापासून दूर राहतो. आणि वाईट विचाराच्या माणसापासून, निगेटिव्ह विचाराच्या माणसापासून आणि जे लोक समोरच्या व्यक्तीसोबत वाईट वागतात, म्हणजे ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या गोष्टीपासून आपण दूर राहतो. ज्या वेळेस आपण स्वामीचे स्मरण, नामस्मरण करायला सुरुवात करतो, स्वामी जपामध्ये, स्वामी नामामध्ये मग्न होतो, स्वामी आपल्याला अशा गोष्टीपासून स्वतःच दूर ठेवता. आपण अशा गोष्टीपासून थरकून राहायला सुरू करतो. हा बदल खूप खूप चांगला आपल्यामध्ये घडून आलेला असतो. आणि मग आपल्या मनावर कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याच वातावरणातल्या गोष्टीचा एवढा इफेक्ट होत नाही किंवा आपल्यावर एवढा त्या गोष्टी असर करत नाहीत, ज्याने आपल्याला आपली मनस्थिती ज्याने आपली मनस्थिती आणि स्थिती बदलून जाईल. या पद्धतीने स्वामींचे विचार आपल्यामध्ये रुडायला सुरू होतात. आणि हा होता पहिला भाग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. स्वामी शक्ती आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल घडतात याचे आणखीन दोन मी भाग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा भाग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच काही स्वामींच्या विचारासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.